नमस्कार मित्रांनो, बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत होत्या, मी काय वाचत होतो पण रिप्लाय शक्यतो देत नव्हतो. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट येत आहेत, तर जरा सगळ्यांना रिप्लाय द्यायचा म्हणून एक कॉमन व्हिडिओ बनवतो. तर काही कमेंट मी निवडून स्क्रीनशॉट घेतलेले आहेत त्याचे, तर त्या त्यांचं आता मी सांगतो व्हिडिओमध्ये. तर आपल्याला पहिले कमेंट अशी अशी आलेली आहे की भावा कोणत्या गावचा आहेस, पुण्यात नेमका कुठे राहतो, व्हिडिओ व्हिडिओ पाहायला मजा येते राव, धन्यवाद. मी राहतो इथं धायरीमध्ये आणि मी आहे प्रॉपर पूर्वीचं अहमदनगर, आताचं अहिल्यानगर, तालुका कर्जत आणि माझ्या गावाचं नाव आहे शिंदे, तिथला आहे मी प्रॉपर. तर आता समजलं. आता <laughs> पुढचा प्रश्न आहे, तुझी गाडी कोणती आहे आणि तुझ्या दाजीची गाडी कोणती आहे? तर माझी गाडी आहे Swift Dzire C N G, दोन हजार अठराचं मॉडेल आहे आणि आमच्या दाजीची गाडी पण डिझायरच आहे, ते दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे, नवीन गाडी आहे दाजीची. पुढचा प्रश्न आहे, टपाला रिबीट कुठून मारून मारले आणि ते फॅन बसवले ते कुठून बसवले? तर ते मी गाडी घेण्याच्या अगोदरच आधीच्या मालकानेच बसवलेलं आहे. आता ते कुठून बसवलं ते नाही सांगता येत. फॅन आता मी होता पण तो काढलाय आता काल परवा दिवशीच, पण ते आधीच्या मालकानेच बसवलेलं आहे, मी काहीच नाही केलं, मी फक्त टेप टाकलाय गाडीत. टेप इम्पॉर्टंट आहे, बाकीचं नाही झालं तरी जमतंय. पुढचा प्रश्न आहे, भाऊ व्हिडिओ कशाने बनवतो? मी व्हिडिओ विवोचा मोबाईलने बनवतो, विवो व्ही फोर्टी मोबाईलनेच बनवतो. आधी हा वन प्लसचा वन प्लसचा मोबाईल होता, त्याने बनवायचो, पण त्याची क्वालिटी जरा जास्तच खराब आहे, त्याच्यामुळे आता हे पस्तीस हजाराचा मोबाईल घेतलेला आहे विवो व्ही फोर्टी. तसं तर आयफोन घ्यायचंच नियोजन होतं, पण घरची म्हणजे भाऊ इतका पैसा झाला होय तुझ्याकडं, त्याच्यामुळे मग विवोचाच घेतला. पुढचा प्रश्न आहे, मुंबई ट्रिपचे किती शिल्लक राहतात? आता तसं तर ते मुंबईत कुठं ड्रॉप आहे त्याच्यावर राहतो. आता मुंबई ट्रिपचे म्हणजे मी जाऊन येऊन सांगतो, समजा एका दिवसात जर आपण जाऊन आलो तर सरासरी दोन हजार पकडू, दोन हजारामध्ये पाचशे रुपयाचा सीएनजी जातो जायला आणि पाचशे रुपयाचा यायला, आणि टोल तो कस्टमरकडेच असतो, तो बिलात ऍड नसतो. दोन हजाराची ट्रिप जर झाली तर पंधराशे रुपये शिल्लक राहतात आणि यायला पंधराशे रुपये, पण ते एका दिवसात जाऊन आलं तरच राहतात. आता मुंबई ट्रिपची कंडिशन एवढी खराब आहे की आपण सकाळी गेलो तर संध्याकाळपर्यंत आपल्याला ट्रिप <laughs> पडन का नाही ते सांगू शकत नाही. का तर मी अगोदर कंटिन्यू मुंबईला असं आठीचे आठी दिवस जायचो, मला चांगलं माहिती की मुंबई ट्रिपला लय परवडतं, पण ते त्याच दिवशी रिटर्न आलं तरच परवडतं. जर तिथं एम टी आयची वेळ आली तर तीनशे वीस रुपये टोल नाका आहे आणि वरून सीएनजी लागत तो वेगळाच. त्याच्यामुळं मुंबई ट्रिप जेवढी सिल्की दिसती, जर चुकून एम टी <laughs> यायची वेळ आली तर परवडत नाही.
आत्ता मुंबई ट्रिपांची कंडिशन खूप खराब आहे, त्याच्यामुळेच मी मुंबईच्या ट्रिपा सोडून घेतल्या दिल्या की बाबा दोन तीन वेळा मला मुंबईहून एम टी यावं लागलं. म्हणलं इथं ट्रिपपेक्षा जास्त तर खर्चच होतोय, त्याच्यामुळे नको. आणि मुंबईत अशी ही सिस्टीम आहे की मुंबईत असं वेट करायचं म्हटलं तर आपल्याला ए सी लावूनच, म्हणजे आता थंडीचा मोसम आहे म्हणून द्या सोडून, पण उन्हाळ्याचा किंवा पावसाळ्यात सुद्धा संध्याकाळ झाली तरी गाडीचं ए सी चालू ठेवावा लागतो. मुंबईत असं दमट वातावरण असतं. पुण्याच्या वातावरणात आणि मुंबईच्या वातावरणात खूप फरक फरक आहे. बिना एसीचं उन्हाळ्यात तर पाच मिनिटं सुद्धा माणूस असं गाडी थांबवू शकत नाही, इतकं दण करतं. एवढा आहे. आता पुढचा प्रश्न आहे, कोणासोबत बोलत असतो तू? तर आमचे दाजी, दाजी म्हणजे आत्याचं पोरग, त्यांच्या बरोबर बोलत असतो. ते पण ओला उबेरलाच गाडी चालवतात माझ्यासारखी, आणि आम्ही दोघं एकाच रूमवर राहायला आहेत, त्याच्यामुळे आमचं म्हणजे कंटिन्यू फोनवर बोलणं चालू असतं. आमचं कॉम्पिटिशनच असतं एक, की बाबा आज तुमचे किती झाले, आज माझे किती झाले, असं. म्हणजे पुढचा प्रश्न नाहीये पण एक कमेंट आहे की ज्यांच्या जीवावर काम करतोय त्यांनाच क्रिटिसाइज करतोय, तुझ्या बोलण्यातून सतत कस्टमर बद्दल तिरस्कार जाणवतोय. तर असं नाही मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी मला कस्टमर पण तसंच लागला होता. आणि ओव्हरऑल कस्टमर तुम्हाला सांगतो की मी सुद्धा चांगल्या ट्रिप एंड केलेल्या आहेत. म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस एकाच कस्टमरला हॅपीली म्हणजे ट्रिप एंड केली. पण काही काही कस्टमर असे दलिंद्री असतात, त्यांना ड्रायव्हरशी काय मतलबच नसतो, म्हणजे त्यांना जाणून बुजून आडव्यातच घालायचं असतं. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, दहा मधल्या दोन ट्रिपांमध्ये कस्टमर भंगारच लागतो. आठ कस्टमर चांगले असतात आणि आठ कस्टमर म्हणजे त्यांना काही अडचण नसते, पण दोन कस्टमर असे भंगार लागतात. आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आता क्रिटिसाइज करतो म्हणजे मी त्या व्हिडिओत बोलून दाखवलं होतं तसं, तर वाईट तेव्हा वाटतं ज्या वेळेस कस्टमर पाच मिनिटं सुद्धा सीएनजी भरायला थांबत नाही आणि तोच कस्टमर फूड मॉलला जाऊन दीड तास येतच नाही. त्यावेळेस वाईट वाटतं मित्रांनो की बुवा कुठंतरी त्याची चूक नाही का. आणि त्यावेळेस मग अशा वेळेस आपण त्या कस्टमरला काय वागणूक दिली पाहिजे की बुवा तू पाच मिनिटं सीएनजी भरायसाठी थांबू शकत नाही. सीएनजी भरायच्या वेळेस अरे भैया मेरे को देर हो रहा है, ऐसा है वैसा है, आणि तोच कस्टमर फूड मॉलला गेल्यावर दीड तास येतच नाही. मग त्यावेळेस मग असं वाईट वाटत नाही की बुवा आपल्याला की बुवा कुठंतरी आपलीच इज्जत कमी आहे. तर अशा वेळेस त्या कस्टमरला किंवा आता असं बऱ्याच वेळेस झालेलं आहे की पावसाळ्यात कुठं ट्रॅफिक खूप लागतं, तर अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास गाड्या एका जागेवर हलतच नाहीत. माझ्या पर्सनली माझ्यासोबत हे झालेलं आहे की फक्त शंभर मीटर ड्रॉप लोकेशन राहिलेले, फक्त टर्न घेऊनच त्याला उतरायचंय तेवढं राहिलंय, म्हणून तो माणूस पाऊन तास माझ्या गाडीतून खालीच नाही उतरला. म्हणजे पाऊन तास फक्त शंभर मीटर अंतर किती असतं मित्रांनो, शंभर मीटर फक्त लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि लगेच उतरायचंय त्याला. तर त्या शंभर मीटरसाठी पाऊन तास तो गाडीत बसून राहिला आणि गाडीचं एसी बंद नाही करून जमत, का तर त्याचं लोकेशन फक्त शंभर मीटर राहिले. असं मित्रांसोबत पण होतं. आणि विषय काय असतो, इतकंच फेस टू फेस पाऊण तास जर तुम्ही ते शंभर मीटरसाठी एका गाडीत उभं रा बसून राहताय तर हे तुम्हाला पटतंय का बुवा की बा आपला ड्रायव्हर एसी लावून त्याला काय एवढे पैसे राहणार नाहीत? आणि म्हणजे आता काय सांगू, मी सुरुवातीच्या काळाला ज्यावेळेस नवीन नवीन गाडी घेतली होती ना त्यावेळेस कस्टमरची फार काळजी घ्यायचो, म्हणजे अजिबात नाराजच नव्हतो करत की बा असं मी आता मुंबई ट्रिपसाठी आधीपासूनच लय भुकेलेला होतो. म्हणजे असं आधी काय व्हायचं की बुवा मी सकाळी सहा सातला चालू केलं की एक दीड तास तसंच चालवायचो उपाशी पोटी आणि आठ साडेआठ वाजता नाश्ता करायचो. तर असं एक दोन वेळेस झालं की बुवा नेमकं नाश्ता करायलाच बसलोय मी, बाबा बसायचंच गाडीच लावली साईडला, तेवढ्यात मुंबईची ट्रिप वाढली. आणि मला काय आधी मुंबईच्या ट्रिप एवढ्या दाट दाट पडत नव्हत्या, त्यामुळे कधीतरी पडले की मी असं तसंच जायचो. तर कस्टमर जेवण करायसाठी सुद्धा थांबत नव्हता की बुवा जेवण करायचे तसलं काय सांगायचंच नाही, डायरेक्ट जागेवर जायचं. आणि तसलं काय घेणं देणंच नाही की भाऊला की बुवा ड्रायव्हरला भूक लागली असेल तसं काय नाही. हां, डायरेक्ट मुंबईमध्ये थांबायचं, सीएनजी भरायलाच बळच भांडून भांडून का तर तसं तर काय पेट्रोलवर कोण नेत नाही <laughs> आणि त्याच्यामुळे सीएनजी भरायलाच बळच तो पाच मिनिटं, अरे भैया मेरे को देर हो रहा है, तुमको पहले भरना चाहिए ना, ऐसा वैसा. आता काय त्याला काय आम्हाला काय आकाशवाणी झाली काय भाऊ तुला मुंबईला जायचे, आता मला मुंबईची ट्रिप येणार आहे. ते आज तुम्हाला इतके जर अर्जंट गरज असती तर मग आधीच रिझर्वेशन करायची. रिझर्वेशन ट्रिपला जर तुम्ही सीएनजी भरायला थांबवताय ती शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे, का तर तुम्हाला आधीच माहित असतं आपल्याला संध्याकाळी पाच वाजता मुंबईला जायचंय आणि तुम्ही सीएनजी भरणं गरजेचं आहे. पण तुम्ही डायरेक्ट वाजलेल्या ट्रिपला जर आधीच एक्सेप्ट करताय की भाऊ आता सीएनजी फुल असेल भाऊचा, तर ते चुकीचं आहे असं वाटत नाही का? <clears throat> किंवा बऱ्याच वेळेस संध्याकाळच्या वेळेस सुद्धा आपल्याला नेमकं जेवणच करायचं असतं आणि तेवढ्या तेवढ्यातच एक ट्रिप असते मुंबईची, तर <laughs> कस्टमरला हे समजायला पाहिजे ना भाऊ भाऊचं जेवण झालंय का नाही. मुंबईपर्यंत जाऊस तर तो विषयच घेत नाही, भाऊ तुझं जेवण झालंय का, तुला काय झोप वगैरे येते का, तसलं काय नाही. तू ट्रिप घेतली ना तू डायरेक्ट कडलाच नेऊन बसवायची. त्याच्यामुळे बरेच ड्रायव्हर दबावाखाली झोपेत गाडी चालवतात भावांनो. आता मी बऱ्याच ड्रायव्हर लोकांचा इंटरव्ह्यू वगैरे घेत असतो मुंबई ट्रिपला काय अडचण कधी नाही, तर बरेच लोक सांगतात की बा समजा एखाद्या ड्रायव्हरला समजा लोणावळ्याच्या घाटात जो झोप आली तर तो कसं सा सांगन का बुवा मला झोप येते जरा पाच मिनिटं झोपू का, आणि जो झोपू का म्हणलं कस्टमरची रिॲक्शन काय असेल. तर कस्टमरचं थोडंफार काम आहे की बुवा ड्रायव्हरला निदान विचारायचं तरी की बुवा काय काय चा काय पाहिजे काय नको. ड्रायव्हर त्याचं काम बरोबरच करत असतो, पण उगा असं नाही म्हणत की शंभर टक्के शंभर टक्के ड्रायव्हर बरोबरच असतात, पण नव्वद टक्के ड्रायव्हर हे आपलं काम इमानदारीने करत असतात. कस्टमरपेक्षा घाई ड्रायव्हरला असते, पण उगाचच कस्टमरने काही पण आव आणायचा की चला चला लवकर चला, जसं काय आम्हाला इथं मुक्कामालाच राहायचंय असं नसतं.
अजून एक गोष्ट की मी कस्टमर बद्दल इतके निगेटिव्ह बोलतोय, हे काही सिलेक्टिव्ह कस्टमर असतात ते असं करतात आणि त्यांच्या रेटिंग वरूनच आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, मी शंभर टक्के कस्टमरला हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण काही कस्टमरला तुम्ही कशी गाडी चालवा, एसी चालू असला तरी म्हणतो फुलच कर. अरे इथं बर्फ झाला ड्रायव्हरचा पुढं, पण त्याला फुलच एसी लागतो. <laughs> आता काय सांगावंच काय, म्हणजे माझ्या गाडीचा एसी कधीच बंद नसतो, पण तरी मी काही लोकांना जाणून बुजूनच नाही भैया एसी फुल करू. अरे भाऊ माझी गाडी गारच आहे तरी पण आता काय सांगू. <laughs> आणि राहिला गोष्ट उपरचा, तर असं नाही की बघ कस्टमरने प्राईम सिडान गाडी बुक केली आणि त्याला सी डिक्की वापरायला. माझ्या गाडीवरती कॅरियर बसवलेलं आहे आणि ज्या कस्टमरने सिडान गाडी बुक केलेली आहे त्याचं सामान मी कॅरियरवरती किती पण मोठी बॅग असू द्या बसते. त्याच्यामुळे असं नाही की बाबा मी प्रॉपर कस्टमरला प्रॉपर सर्व्हिसेस देतो. आणि म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस मी कस्टमर एकाच कस्टमर सोबत हॅपी एंडिंग केलेली आहे. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, मी फीडबॅक सुद्धा टाकलेले आहेत काही काही कस्टमरचे. तर असं नाही की बाबा मी लयच असं कस्टमरच्या छत्तीचाच आकडा घेऊन चालतो. प्रत्येक कस्टमरला मी हॅपी ठेवण्याचाच प्रयत्न करत असतो. पण काही कस्टमर आहेत त्यांना आपण कसंही वागलो तरी पण काही फरक पडत नाही, त्यांच्या मनात ड्रायव्हर म्हणजे दुश्मनच असतो. हे आता ही जे ज्या माणसाने कमेंट केली त्याला तो नक्की ह्या ड्रायव्हर नसणार हे फिक्स आहे का? तर ड्रायव्हर जर असला तर त्याला त्यांनी हा ही कमेंट केली नसते. ड्रायव्हर लोकांचे प्रॉब्लेम ड्रायव्हर लोकांना माहिती आहेत. पुढचा प्रश्न आहे की एम एच पन्नास पुण्यात ओला उबेर साठी चालेल का? तर चालते, महाराष्ट्र एम एच कुठला असू द्या पुण्यात चालते, काय अडचण नाही. फक्त बाहेरच्या स्टेटचं नसावा. फक्त एम एच एकोणतीस असू द्या, नाही तर अठ्ठेचाळीस असू द्या, नाही तर बारा असू द्या, नाही तर चौदा असू द्या, कुठालं चालतं, काय अडचण नाही. ओला उबेरला चालतं, पण ते कसं असतं एम एच बाराची गाडी पुण्यात अशी फार बिना इन्शुरन्सची लायसन्सची चालली तरी असं पोलीस लय डोळ्यात घेत नाही. तशी बाहेरची गाडी दिसली तर अशी पोलिसांची नजरच असते. त्याच्यामुळं एम एच बाराचीच किंवा चौदाचीच घ्या असं माझं सजेशन राहील. तसं काही अडचण येत नाही, पण आता आता बरेच लोक चालवतात. आमच्या गावाकड गावाकडले सुद्धा तिकडे कर्जतचे एम एच सोळाच्या बऱ्याच जणांच्या गाड्या आहेत, त्यांना काही अडचण तर नाही बरं का. पण आता माझी गाडी एम एच बाराची, त्याच्यामुळं काय मला तसं काय जाणवलं नाही. पण बाहेरचं एम एच असलं तरी चालतं, काही अडचण नाही. ओके, एवढेच प्रश्न होते जे मेन मेन होते. तर अजून काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी अजून एखादा व्हिडिओ बनवला असा. आणि <laughs> जरा कस्टमर बद्दल जास्तच बोलून गेलो असलो तर सॉरी, मी काय तसा निगेटिव्ह ड्रायव्हर नाही. मी शंभर टक्के कस्टमरला प्रॉपर सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.